नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण स्लीव्ज का कट करून उरलेल्या छोट्याशा काटापासून एक सुंदर अशी डिझाईन तयार करायची आहे. पैठणी साडी आहे, खूप सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. चला आता आपण वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. खूप छोटा काट उरलेला होता, पहा एवढाच काट आहे उरलेला आणि त्याच्यापासून आपल्याला डिझाईन बनवायची आहे. मी बॅक साईड कट करून घेतलेली आहे. पहा त्याचा मोंढा आहे पाच इंचाचा, छातीचे माप आहे साडेनऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. उंची घेतलेली आहे साडेतेरा इंच. चला तर आपण त्याची डिझाईन कशी आखायची ते पाहूया. तर गळा रुंदी घेतली अडीच इंच आणि खालची पाठीची पट्टी जी आहे ती साडेचार इंचाची तयार आहे, म्हणून मी पाच इंच घेतलेली आहे. चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा. वरची गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि खालच्या साईडला अडीच इंच घेऊन चौकोनी बॉक्स आखून घेतला. आता आपण गळ्याची डिझाईन टाकूया. मी डिझाईन आखून घेतली, तीच डिझाईन मी दुसऱ्या साईडला छापून घेणार आहे. पहा डिझाईन छापून घेतली. आता आपल्याला हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जॉईन करायचे आहे आणि डिझाईन जशी आखलेली आहे तशी कट करून घेतली. दोन्ही मी एक साथ कट केलेले आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक. हे पहा आपली डिझाईन कट झालेली आहे. आता आपण त्याला कॅनव्हास पेपर लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी मी डबल घडी घालून घेतली कॅनव्हास पेपरची आणि जशी डिझाईन कट केलेली होती तीच डिझाईन ठेवून आखून घेतली आणि कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा. तुम्ही हे जे मी बाहेरच्या साईडला गोल आकार जशी डिझाईन आहे तसा आकार दिलेला आहे. तुम्ही सरळही रेष ओढली आणि सरळ पट्टी कट केली तरीही चालते. फक्त तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी ही डिझाईन अशी कट केलेली आहे. आपल्याला टिप मारताना सरळ कट करूनच टिप मारायची आहे. थोडे एक्स्ट्राचेच कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे मी खालच्या साईडला. आपण जोडल्यानंतर मी कट करून घेणार आहे. आता हे अस्तरच्या अस्तरच्या कपड्यावर चिटकून घेतला आणि बरोबर आकार असा कट करून घेतला. आता आपण जे मेन फॅब्रिक आहे जे आपण डिझाईन तयार केलेली होती त्याला असं जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पायपिंग आणि जे डिझाईन बनवायचे आहे ते एकदम फिनिशिंगने सुंदर येते. हे पहा मी टिप मारून घेतली, म्हणजे दोन्ही अस्तर जे मेन फॅब्रिक आहे ते आणि कॅनव्हास पेपर असं जोडून घेतला. आता क्रॉस कपड्यामध्ये मी त्याच ब्लाऊजची पट्टी कट केलेली आहे, कारण खालच्या साईडला जे ब्लाऊजचे कापड आहे ते रेड कलरचे आहे, पिंक रेड कलर आहे आणि वरच्या साईडला मी तीच उलटी पट्टी धरून मी पायपिंग करणार आहे त्याच कपड्याची.
पट्टी एक इंचाची कट करून घेतली क्रॉस कपड्यामध्ये आणि पूर्ण गळ्याला अशी जशी व्हिडिओ दाखवलेली आहे त्याप्रमाणे जॉईन करून घ्यायची. कानेकोपरे व्यवस्थित येण्यासाठी सावकाश पद्धतीने टिप मारा, म्हणजे एकदम जे डिझाईन आहे ते एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगने येते, जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले आणि जिथे गोल आकार आहे, कर्व आकार किंवा टोकदार आहे तिथे कट छोटे छोटे असे कट्स मारायचे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. असे व्यवस्थित कट मारून घेतले म्हणजे पलटी मारा, आपल्याला जो गोट पायपिंग लावायची आहे किंवा पलटी मारायची असेल काही असो, एक एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंग येते. पहा एकदम आपली पट्टी व्यवस्थित आलेली आहे. आता एक टिप मारून घेऊया. पायपिंग करण्याआधी एक टिप मारून घेतली. हे पहा पट्टीला माझी दुमडून अशी टिप मारून झालेली आहे. आता आपण ह्याची पायपिंग करूयात. एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंग जी डिझाईन कट केली होती ती एकदम व्यवस्थित आलेली आहे. आता पायपिंग जी नॉर्मल गळ्याला करतो आपण तशीच पायपिंग करून घ्यायची. तुम्ही ह्याला गोल्डनची पायपिंग करू शकता, कॉपर गोल्डन आहे हा कलर, पण मी त्याच ह्या साडीचा जो पदर आहे तो ह्याच कलरचा आहे, त्यामुळे मी उलटे कापड धरून मी पायपिंग करून घेतलेली आहे. अशी व्यवस्थित धरून पूर्ण अशी पायपिंग करून घ्यायची. तुम्ही अशा छोट्या काठापासून अशी डिझाईन कधी तयार केली होती का ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशी थोडी थोड्या अंतरावर अशी व्यवस्थित हाताने पल दुमडे आतल्या साईडला दुमडून घेऊन अशी टिप मारून घ्यायची. आणि जॉईंट जो आहे पायपिंगचा कापड जोडलेले आणि ब्लाऊजचे अस्तर जे आहे ते दोन्ही च्या मध्ये खचेतून टिप आली पाहिजे, जॉईंटमधून आपली टिप आली पाहिजे. आता माझी पायपिंग करून झालेली आहे. आता एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. पहा किती सुंदर अशी डिझाईन तयार झाली. आता हे दुसऱ्या साईडला मी बरोबर त्याच पद्धतीने डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता आता आपण मधला जो पॅच का कट काढला होता त्याचा बॅक साईडचा जो गळा आहे ते कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला जेवढी पाठीची उंची पाहिजे आहे तेवढी कट करून घेतली. आणि तेवढ्याच साईजला मी कॅनव्हास पेपर चिटकून घेतलेला आहे. कॅनव्हास पेपर चिटकवून आपल्याला याच्यावर काठाची जी डिझाईन आहे ती तयार करायची. थोडासा गोलाकार देऊन घेतला कॅनव्हास पेपर आणि मी अस्तर जे जॉईन केलेले आहे त्याला थोडासा गोलाकार देऊन घेतला. त्याच्यावर आपल्याला काठ जॉईन करायचे आहे. असे व्यवस्थित काठ ठेवून घेऊन वरच्या साईडला टिप मारून घ्यायची.
वरच्या साईडला एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेतले आणि छोटे छोटे कट्स मारून घेतले. याला पलटी मारून घ्यायची आहे. व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे. पलटी मारून घेऊन आता मी जे मेन फॅब्रिक आहे, आपली जी गळ्याची डिझाईन आहे त्याला जॉईन करायची. अशा टाचण्या लावून घ्यायच्या, एकदम व्यवस्थित ठेवून घेऊन अशा टाचणी लावून घ्यायची. अशी टाचणी लावून घेतल्यानंतर आपण डिझाईन जे आहे ते जॉईन करून घ्यायची. एका साईडची डिझाईन जॉईन झाली, आपण दुसरी साईड त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आणि शेव जो सुरुवात आणि शेवट जे आहे ते लॉक करून घ्यायचे, म्हणजे डिझाईन जे आहे ते निघणार नाही किंवा अंगात ब्लाऊज घातल्यानंतर उकलणार नाही. ह्या पद्धतीने लॉक करून घ्यायचे. तर टाचण्या काढून घेतल्या. आता पूर्ण गळ्याच्या साईडना मी चार एक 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 टंचनच्या अंतराने अशा चार टिपा मारून घेणार आहे. अशी डिझाईन खूप सुंदर आणि व्यवस्थित दिसते, दिसायलाही खूप सुंदर दिसते. ह्या पद्धतीने मी अशा चार टिपा मारून घेणार आहे. दोन्ही साईडला चार टिपा, एक एक टंचनचे अंतर ठेवायचे. अंतर हे जे अंतर आपण टिप मारताना घेणार आहोत एकदम व्यवस्थित आले पाहिजे. दुस एका टिपेपासून दुसऱ्या टिप टिप मारताना एक एक टंचनचे अंतर ठेवले म्हणजे डिझाईन एकदम सुंदर तयार होते. हे पहा, दोन्ही साईडला माझ्या टिपा मारून झालेल्या आहेत. आता जी पाठीची पट्टी आहे ती पाठीची पट्टी लावून घ्यायची. तर खालचे एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले आणि पाठीची पट्टी लावून घ्यायची. त्याआधी टक्स मारून घ्यायचे, आपले टक्स मारायचे राहिलेले आहेत, टक्स मारून घेऊया आणि नंतर पाठीची पट्टी लावून घेणार आहे. टक्स मारून झाले. आता पाठीची पट्टी तयार करून घेतलेली आहे. एक दीड इंचाची पट्टी घेऊन एक साईडला पूर्ण टीप मारून घेतली आणि पट्टी तयार करून घेतली. एका खालच्या साईडला पूर्ण जॉईन करून झाली. आता एक दाब टीप मारून घ्यायची. दाब टीप मारून झाली. आता हे पूर्ण आतल्या साईडला दुमडून टीप मारून घेतली. पहा किती सुंदर अशी डिझाईन तयार झाली. कस्टमरला तर खूप आवडली. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, डिझाईन कशी वाटली आहे. आपण कटोरी ब्लाऊज आहे आणि थ्री पीस कटोरी केलेली आहे, तर ही कटोरी कशी केलेली आहे ह्याचाही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे.
पहा, डिझाईन कशी वाटली नक्कीच एक कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही अशी डिझाईन बनवली होती का हेही मला कमेंट करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.